निडेबन जिल्हा परिषदेची उमेदवारी द्यावी, संजयकुमार कांबळे यांची काँग्रेस पक्षाकडे मागणी. बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजयकुमार कांबळे यांनी उदगीर तालुक्यातील निडेबन राखीव मतदारसंघातून जिल्हा परिषदेची उमेदवारी द्यावी अशी मागणी महाराष्ट्राचे माजी मंत्री दिलीपराव देशमुख, आमदार अमित देशमुख, लातूर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांची लातूर येथे भेट घेऊन मागणी केली आहे. यावेळी मानसिंग पवार, सामाजिक कार्यकर्ते प्रेम तोगरे, हबीब पठाण, मनोज सोनकांबळे, शिवाजी तिवारी, संतोष पाटील, सुनील पाटील, राजकुमार आप्पा कारभारी, नरसिंग गुरमे, राजकुमार गाताडे आदींनी मागणी केली आहे.